Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
लाडक्या बहिणींना उपकार म्हणून नव्हे तर सन्मानाने त्यांचा हक्क दिला जात आहे, निलमताई गोऱ्हे. शिवसेनेच्या मेळाव्यात एकवटल्या लाडक्या बहिणी, महिलांना सन्मान मिळवून देणाऱ्या त्या भावाला पुन्हा मुख्यमंत्री करण्याचा निर्धार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व लाभार्थी महिलांना मिळण्यासाठी शिवसेनेच्या वतीने नगर शहरात गुरुवार दिनांक बावीस ऑगस्ट रोजी टिळक रोड येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळाव्यात मार्गदर्शन करताना गोऱ्हे बोलत होत्या. यावेळी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, माजी महापौर शिलाताई शिंदे, नगरसेविका अश्विनी जाधव, महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख उज्ज्वलाताई भोपळे, शोभाताई अकोळकर, जिल्हाप्रमुख डॉक्टर शबनम इनामदार, मीराताई शिंदे, उपजिल्हाप्रमुख आनंदराव शेळके, शहर प्रमुख सचिन जाधव, युवा सेना शहर प्रमुख महेश लोंढे, आकाश कातोरे, अभिषेक भोसले, युवा सेना संपर्क प्रमुख अमोल हुंबे, शहर प्रमुख पुष्पाताई येळवंडे, अजित दळवी, सचिन ठोंबरे, सोमनाथ शिंदे, दामोदर भालसिंग, विशाल शितोळे, वैद्यकीय मदत कक्षाचे उपजिल्हा प्रमुख ओमकार शिंदे, काका शेळके, भिंगार शहर प्रमुख सुनील लाल बोंद्रे, रवी लाल बोंद्रे, पोपट पाथरे, आशिष मुनोत, बंडू रोहकले, अक्षय भिंगारे, सुनील भिंगारदिवे, आशिष शिंदे, अक्षय शिंदे, गौरव शिंदे, चैतन्य राणे, अक्षय कोंडावार, प्रथमेश भापकर, दादा कांबळे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मुलीला घ्यायला चप्पलेला पैसे नसतात आणि अशा वेळेला या सगळ्या कष्टातून तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. आणि म्हणून ज्या गरीब समाज आहे त्यांच्या मुलींना शिकवण्यासाठी, आता टायरवाले काय एवढे गरीब नाही आहेत खरं तर, पण श्रीमंत असले तरी मुलींच्या पाठीमागे उभे राहिले म्हणून मी त्यांचंही अभिनंदन करते. कारण कोणी काय म्हणेल की बाबा मुलींना कशाला शिकवायचं, आणि त्यांना तुम्ही चांगल्या, म्हणजे मला पंधरा वीस वर्षापासून मी टायरवाल्यांना बघते, तर हे एवढ्या मुलींच्या बाजूने असतील मला आज कळलं. त्याच्यामुळे माझं आधीच मत चांगलं होतं पण आज अजून चांगलं झालं मत तुमच्यावर. त्याच्यामुळे खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. पण आपण आपल्या मुलींशी कशा वागतो याचा विचार आपण एकदा एकटे असताना करायचा, रात्री स्वतः जेव्हा विचार करतो त्यावेळेला. बऱ्याच आया मुलींना म्हणतात की तू कशाला, ही कशी काळी कुट्ट आहे मुलगी, असं बोलतात काही वेळेला रागवली की, काळतोंडी आली वेली, पटकन राग आला की असं बोलतात. किंवा भूक लागली तर काही काही बायका म्हणतात खा मलाच, तुला एवढी कशी भूक लागली. तर हे असं बोलणं बंद करा. आपण आता लाडकी बहीण आहोत ना, तर मग आपली मुलगी पण आपली लाडकी असली पाहिजे. त्याच्यानंतर तिला रंगावरून बोलायचं नाही. बऱ्याच जणी बोलतात ही एवढी गोरी आहे, तिला रस्त्यावरचा चोर पण उचलून देईल का? चोराला काय दुसरा कामधंदा नाहीये, आपली मुलगी उचलून देण्यासारखी वस्तू आहे. उलट आपण म्हटलं पाहिजे की चोर आला तर चांगली वाहण्याने मार त्याला, असं आपण आई म्हणून सांगितलं पाहिजे. पण त्याच्याऐवजी आपण वेगळंच बोलतोय की चोर उचलून देईल. दुसरं, आपले पतिराज बऱ्याच जणांच्या घरांमध्ये आता महिलांना असं होणार आहे, ज्यांच्याकडे पतिराज व्यवस्थित आहेत ते सुद्धा एखाद्या वेळेला तुम्हाला पैसे उसने मागणार आहे. त्यावेळेस सकाळीच ओळखून घ्यायचं की आज चांगले बोलतायत, चांगले वागतायत, म्हणजे सगळेच तसे नसतील पण काही जण असतात. सकाळीच म्हणायला लागले आज काय छान दिसतेस ग तू, मी तुला लवकरच साडी घेऊन येणार आहे, तर ओळखून घ्यायचं की आता आपल्या दीड हजाराकडे लक्ष गेलेलं आहे. पण ते पाहिलं आपण आणीबाणीमध्ये की डब्यांमध्ये साठवलेले पैसे, घरातले पैसे, तर काही वेळेला मूल बाबांकडे जाऊन भांडतं, बाबाकडे मला वेळी अमकं आणायचं तमकं आणायचं, शेवटी आईच त्याला काढून देते बाप गेल्यावर आणि मग सांगते त्यांना सांगू नकोस मी दिले म्हणून. तर आता हे दीड हजार रुपये कळलेले आहेत मालकांना मिळाले तर. पण मला असं वाटतं की तुम्ही त्याचा उपयोग चांगला केला पाहिजे. काही लोक टीका करतात, काय होतं दीड हजारामध्ये, पण मी जरा मुद्दाम समजून घेतला आणि अभ्यास केला तर डाळ, तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी अशा जवळजवळ दोन महिने पुरेल एवढ्या गोष्टी दीड हजारात येऊ शकतात. आपल्याला रेशनचं जे धान्य मिळतं त्याच्यासाठी लागणारं तेल, मसाला, कांदे, बटाटे, अजून काय मटकी, मोहरी या गोष्टी त्याच्यातून येऊ शकतात, भरपूर येऊ शकतात. मग मी विचार केला की एक माझ्या ओळखीची बाई होती गंगाबाई नावाची, तिच्या घरात सगळं प्लास्टिकच्या गोष्टी होत्या आणि गंगूबाईची शेजारी होती यमुनाबाई, तिच्याकडे सगळ्या स्टेनलेस स्टीलच्या गोष्टी होत्या. तर रोज गंगूबाई यमुनाबाईकडे बघायची आणि म्हणायची माझ्या बहिणीच्या घरामध्ये सगळ्या प्लास्टिकच्याच गोष्टी आहेत, मला स्टेनलेस स्टील नाहीच आहे. तर मग आता यमुनाबाई सुद्धा पाहिजे ते घेऊ शकते आणि गंगूबाई जी आहे ती सुद्धा स्टेनलेस स्टीलच्या गोष्टी घेऊ शकते. असे ग्लास म्हणा, ताटल्या म्हणा, तुम्हाला घरामध्ये जे काय आवडतं त्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. एखाद्याला एखाद्याचा हातपाय दुखत असतो, चक्कर येत असते, डॉक्टर सांगतात की या गोळ्या घ्या म्हणजे तुमची चक्कर कमी होईल, तिच्या शरीरातलं रक्त कमी झालेलं असतं, तर तिला औषध उपचारासाठी सुद्धा ते पैसे वापरता येतील. अर्थात मोफत मिळत आहेत औषधं, पण एखादं चांगलं औषध घ्यायचं असेल तर त्याचा उपयोग होऊ शकतो. दुसरी, आपली लेकरं शाळेमध्ये जातात, त्यांना आपल्याला स्वेटर घ्यायचा असतो, चप्पल घ्यायची असते, त्याचा सुद्धा तुम्हाला उपयोग होऊ शकतो, औषध पाण्याला होऊ शकतात. आणि कधीतरी मला असं वाटतं की सासूला सुद्धा एखादा लाडू द्यायला हरकत नाहीये.
आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रात आदरणीय मुख्यमंत्र्यांनी लागू केले आणि त्याचा लाभ या सर्व महिलांना मिळावा यासाठी आमच्या नेत्या नीलमताई गोऱ्हे या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहिले. खरं तर त्यांनी योग्य असे मार्गदर्शन केलं आणि महिलांना देखील चांगलं समाधान झालं. परंतु ज्या काही महिलांना लाभ भेटला नाही आणि काही बँकांमध्ये त्यांना सहकार्य केलं जात नाही. तर आम्ही शिवसेनेचे पदाधिकारी, शिंदे साहेबाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही ज्या ज्या ठिकाणी त्यांना सहकार्य करत नाहीत त्या ठिकाणी आम्ही जाऊन कलेक्टरांना त्यांना जाब विचारणार आहोत. आणि आज या ठिकाणी मोठ्या संख्येने या महिला आल्यात आणि मी खरोखर त्या या माझ्या बहिणीसारख्या सगळ्या सर्व जाती धर्माच्या महिला या ठिकाणी आल्या, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि खरं तर आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांचे किती त्यांना शुभेच्छा द्यावा, किती त्यांचे अनंत उपकार या जनतेवर या ठिकाणी आहेत, तर मी त्यांचे देखील मनापासून खूप आभार मानतो. माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तथा उपम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सगळं मंत्रिमंडळाने जो लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी जो महिलांसाठी जी स्कीम काढली, त्या स्कीममध्ये खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की गोरगरीब महिला असेल, आज आपण या ठिकाणी कार्यक्रम घेतला. कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचे मंत्री उपसभापती नीलमताई गोऱ्हे या ठिकाणी आले होते मार्गदर्शन करण्यासाठी. खऱ्या अर्थाने नीलमताई गोरेंनी या ठिकाणी सांगितलं की विरोधक कशा पद्धतीने अप अपप्रचार या ठिकाणी करू राहिलेत की तुम्ही पैसे काढून घ्या, तुमचे पैसे परत जातील, अशी कोणतीही अफवावर कुणी बळी पडू नये असं त्यांनी या ठिकाणी खडसावून सांगितलं. आणि कोणत्याही लाईनीमध्ये पैसे काढण्यासाठी थांबण्याची काही गरज नाही किंवा कोणत्याही बँकेतर्फे किंवा कोणत्याही एजंटतर्फे किंवा कुणी त्या ठिकाणी तुम्हाला काही म्हणले की पैसे काढून देण्यासाठी पैसे घ्यावे लागतील काही असतील तर ते सगळ्या अफवा आहे, त्याच्या अफवावर कुणी बळी पडू नये. आणि खऱ्या अर्थाने विरोधकांच्या पायाखालची आता वाळू सटकलेले असल्यामुळं ते कोणत्याही पद्धतीचे लोकांना काहीही बोलू राहिले, बरळू राहिलेत. सकाळी उठला का एक भोंगा वाजतो आणि आता एक दुपारचा बारामतीचा भोंगा एक सुरू झालेला आहे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो की कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नये आणि ही योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकालातही चालू राहील आणि येणाऱ्या कार्यकालातही या ठिकाणी आपण सर्व युतीच्या उमेदवाराला निवडून देताना आणि ही स्कीम आपल्या लाडक्या बहिणीची ही कायम राहील, ही याची ग्वाही माननीय मुख्यमंत्री आणि आता नीलमताई गोऱ्हे यांनी सांगितलेली आहे आणि ही अ, अशाच पद्धतीने राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.